आज दिनांक 19 मे रोजी कष्टकरी गोरगरिबांचे कैवारी, कर्तृत्ववान महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचे विश्वासू शिवसेना जिल्हा प्रमुख श्री सतीश तात्या महाले यांच्या वाढदिवसानिमित्त शिरपूर शिवसेना युवासेनाच्या वतीने शिरपूर शनिमंदिर परिसरात गरजू महिलांना साडी वाटप करण्याचा कार्यक्रम संपन्न झाला. या प्रसंगी शिवसेना तालुका प्रमुख श्री कन्हैया चौधरी, शिवसेना शहर प्रमुख श्री मनोज धनगर, शिवसेना तालुका प्रमुख श्री दीपक जामदार, युवासेना जिल्हा प्रमुख श्री भूपेश परदेशी, तालुका संघटक संजय पाटील, युवासेना तालुका प्रमुख दिनेश गुरव, युवासेना शहर प्रमुख श्री सचिन शिरसाट, आरोग्य कक्ष तालुका अध्यक्ष श्री संजय पाटील, ॲडव्होकेट श्री श्याम पाटील, शहर संघटक श्री बंटी लांडगे, उपशहर प्रमुख श्री चेतन भोई, उपशहर प्रमुख श्री जगदीश मराठे, उपतालुका प्रमुख शुभम गवडी, श्री उमेश धनगर, श्री निलेश मोरे, श्री राकेश बोरसे, श्री संजय पाटील, श्री गोरख मराठे, शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नफरत करने वालों के सीने में प्यार भर दूं, अरे मैं वो परवाना हूं, पत्थर को मोम कर दूं. अभ्यासू व्यक्तिमत्व, कर्तृत्ववान आणि कष्टकरी शेतकऱ्यांचे कैवारी, आमचे जिल्ह्याचे शिवसेना जिल्हा प्रमुख आदरणीय सतीश तात्या महाले यांचा आज 19 मे रोजी वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त आपल्याला सगळ्यांना ठाऊक आहे, वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला एक कानमंत्र दिला होता की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. या अनुषंगाने आज आमच्या लाडक्या जिल्हा प्रमुखांचं वाढदिवस आहे आणि 80% समाजकारण हे लक्षात ठेवून आज आम्ही आदरणीय सतीश तात्या महाले यांच्या वाढदिवसानिमित्त इथं आमच्या माता भगिनी, गरजू माता भगिनी जे आहेत आमच्या, यांना आदरणीय तात्या साहेबांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना युवा सेना मार्फत साडी वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला आहे. आदरणीय सतीश तात्या यांना उदंड असं आयुष्य लाभावं यासाठी या कार्यक्रमाला ज्या महिलागण आल्या होत्या, महिला मंडळ आल्या होत्या, यांनी सगळ्यांनी तात्या साहेबांना भरभरून आशीर्वाद दिला आहे आणि त्यांना उदंड असं आयुष्य लाभेल अशी प्रार्थना पण त्यांनी केली आहे. या कार्यक्रमासाठी सर्वच शिवसैनिकांनी, युवा सेना असेल, शिवसेना असेल, पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, सहकारी मित्र असेल, यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं. मी त्यांचा धन्यवाद करतो. आणि असंच आपल्या नेतेगण असतील, आपले जिल्हा प्रमुख असतील, यांचा वाढदिवस आपण अशा प्रकारे साजरा करावा अशी मी परत सगळ्यांना विनंती करतो. आणि आज आम्हाला एक वेगळा आनंद वाटतो आहे की एक आमच्या माता भगिनींना साडीच्या रूपामध्ये जी आम्ही वस्तू भेट दिली आहे, त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद होता तो आनंद आम्ही पाहिल्यानंतर आम्हाला सगळ्या शिवसैनिकांना, पदाधिकाऱ्यांना आज आम्हाला आनंद वाटत आहे.
परत आम्ही शिवसेना युवा सेनातर्फे आमचे सगळ्यांचे लाडके जिल्हा प्रमुख आदरणीय सतीशतात्या महाले यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. त्यांना उदंड आयुष्य लाभावं अशी अंबाबाई चरणी, दत्तप्रभू चरणी आणि नवनाथांचरणी प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.